फॉर्च्युनर आहे. आता आम्ही फॉर्च्युनर मध्ये चाललोय घरी. हे बघ, आहे का कशी फॉर्च्युनर आहे. पण त्या खड्यामुळं वाचलं ते बरं का, ते पत्र बांधल्यामुळं. त्याला जर जादा पत्र टाकायला पाहिजे तो अजून.
नाही, नवस पत्र आणले चोपडा.
हा, म्हणजे काय होतं, खड्या त्याच्यावर जाणार नाही. नाही ते का बारीक बारीक अं, असले का खड्या खाऊन घ्या.
अजून लावायचे ना आंबे
हे पहा मित्र, अशी गावडी माग बांधली आमच्या गाडीला. पहा, आम्ही गाडी बायलात बसलोय. काय चाललोय आम्ही आता घरी. दिवस माळाला आहे. काय म्हणला, काय राहिलं पत्र काय?
हे नारळ आणले अजून लावायचे ना, लावा.
जमत ना त्याला, का नारळ फक्त त्याला मग ती सुविधा पाहिजे तशी. काळ्या माग वय, पळ होय माग, रूम मध्ये जाय, पळ खोलीत जाऊन बाई. येऊ नको उगा दगड तिकडे पळत पळत.
हा.
ते ऐकत ऐकत नाही तर लगी पळत.
बाय. खोलीतच बसत आपण पण.
हा, या असा रस्ता खराब आहे मित्रांनो, काय करता.
बाहेर नसेल बसत.
हे पहा, पहा कसा समोर कसा रस्ता आहे. या असा रस्ता आहे शेतात यायला, अशी परेशानी होऊन जाते ना. काय म्हणला, खोलीत काय?
खोलीत बाहेर नसेल बसत ते.
नाही नाही, पाऊस आल्यावर बसत खोलीत, तसं बाहेरच राहते मग. पाऊस नसला की येतं बाहेर, मग तसं बसत खोलीमध्ये. बाबू बाबू, लयच आदळते यार गाडी पण. खाली रस्ताच असे गड्डे पडणार सगळे, पावसानं आणखीन खराब झालंय सगळं. हे बा असा रस्ता आहे मित्रांनो, काय चालते ते बैल बिन, काय करीन ती गाडी ती. पा कसे गड्डे, हे पा अशा पद्धतीने हे सगळे चिखुलन पाणी, त्याच्यामुळे लय तकलीफ होती. गाडी तर टू व्हीलर तर येतच नाही, पण गाडी बायलाला पण जादा ताण होऊन जातोय. हे बघा असे असे गड्डे बिड्डे पडलेली आहे रस्त्यानं. चला मित्रांनो, हे काय खरं नाही गाडीमध्ये. एक तर मोबाईल धरायला जा, गाडी धरायला धरायला आदळती.